श्रोते हो, चौसष्टाव्या हौशी मराठी राज्यनाट्य स्पर्धेत रविवारी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बारावं नाट्यपुष्प गुंफलं गेलं. नाटक होतं इम्युनिटी. संस्था साने गुरुजी प्रतिष्ठान मिरज आणि the Chaitanya education society Miraj. लेखक डॉक्टर सोमनाथ सोनवळकर आणि दिग्दर्शन होतं रोहित शंकर शिंदे यांचं. कोविड एकोणीसच्या लॉकडाऊननं सर्वांनाच हादरवलं, पण त्यात सर्वात प्रचंड आघात झाला तो बांधकामावर रोजंदारी करणाऱ्या मजुरांना. त्यांची ही वेदनादायी कहाणी अतिशय प्रभावीपणे मांडणारं इम्युनिटी हे नाटक रंगभूमीवर अवतरलं. नाटकाची सुरुवात होते मुंबईच्या एका झोपडपट्टीतून. विटा, सिमेंट, प्लायवूडचे तुकडे यांनी भरलेल्या नेपथ्यावर कामगारांची वस्ती जिवंत होते. मुकादमाचा आवाज, कामगारांच्या गप्पा, दोन लहान मुलांचा खेळ, सगळं इतकं खरं वाटतं की प्रेक्षकही त्या वस्तीत शिरल्यासारखे वाटतात. नेमकी हीच जादू दिग्दर्शक रोहित शिंदे यांनी घडवली आहे. पहिला अंक लॉकडाऊनच्या घोषणेसह संपतो. मुकादम येऊन सांगतो, काम बंद, साईट बंद, आता काय करणार? आणि कामगारांवर आभाळ कोसळतं. रोजीरोटी हिरावली गेल्याची असहाय्यता अभिनेत्यांच्या डोळ्यातून प्रेक्षकांपर्यंत पोचते. दुसरा अंक म्हणजे एका दीर्घ यातनामय प्रवासाची कथा. कामगार गावी निघतात, चालत, उपाशी, पोलिसांच्या बंदोबस्ताला चुकवत, रेल्वे रुळावरून पायपीट करत. कलवा आणि सज्जनसारखी माणसं करोनानं मरतात. काम नाही, पैसा नाही म्हणून कुटुंबामध्ये भांडणं सुरू होतात. तरीही जगावं लागतं. एका लहान मुलाचा प्रश्न पडतो, भाकरी मोठी की चंद्र? आणि मोठ्याचं उत्तर येतं, भाकरी मोठी पण आपली भूक त्याहून मोठी. हा संवाद हृदयात घर करून जातो. शेवट तर थेट थरार देतो. करोनामुळं सर्व रेल्वेगाड्या बंद आहेत असं समजून थकलेले सर्वजण रेल्वे ट्रॅकवर झोपतात. अचानक मालगाडी येते आणि सगळे चिरडले जातात. न्यूज रिपोर्टर धाव घेतात, कॅमेरे लावतात, टी आर पीसाठी बातम्या बनवतात. नेमका त्याचवेळी मुकादम येतो आणि हाक मारतो, साईट सुरू झाली, चला. जिवंत राहिलेल्या दोन चार जणांमध्ये शिवाची बायको आहे. ती तिथंच त्या टपरीत बाळाला जन्म देते आणि ठरवते, हे मूल इथंच वाढेल, पुन्हा याच साईटवर, पुन्हा याच भुकेला बळी पडायला.
करोनापेक्षा, राजकारणापेक्षा सगळ्यात मोठा रोग म्हणजे पोटाची भूक. हा संदेश नाटक इतक्या ताकदीनं मांडतं की प्रेक्षागृहात शांतता पसरते. सूरज कांबळे यांची प्रकाश योजना परिस्थितीला अधिक तीव्र करते. शाहिस्त यांचं पार्श्वसंगीत अंतर्मनाला भिडतं. राहत शकीर यांची वेशभूषा इतकी नैसर्गिक की कलाकार झोपडीतले रहिवासी वाटतात. कलाकारांबद्दल बोलायचं तर प्रत्येकानं आपल्या भूमिकेला न्याय दिला आहे. संयत पण हृदयद्रावक शिवा साकारला ओंकार नवनाथ यांनी. परखड आणि खणखणीत बिरजू साकारला डॉक्टर सनत पवार यांनी. याबरोबरच चंपकचाचा धनाजी माने, आतिश कांबळे, मारू कुणाल मोरे, सलीम कुणाल नरसिंह, गजोधर पार्थ विजय, बहादूर सौरभ भोसले, मुकादम हर्षवर्धन कांबळे, पोलीस प्रथम चव्हाण, कम्मू प्रज्ञा होसमणी, सुनीता प्रतीक्षा चव्हाण, मुन्नी उन्नती देवकुळे. नेपथ्य होतं आतिश कांबळे, प्रणोजित कांबळे, आर्यन वानखेडे यांचं. दिग्दर्शक रोहित शिंदे यांनी मूळ लेखक डॉक्टर सोमनाथ सोनवळकर यांच्या लेखणीला रंगभूमीवर जिवंत रूप दिलंय. इम्युनिटी हे नाटक फक्त एक नाटक राहत नाही, ते एक दस्तऐवज बनतं कामगारांच्या अतोनात वेदनेचा, त्यांच्या लढाईचा आणि त्यांच्या अमर भुकेरूपी शत्रूचा. श्रोतेहो, चौसष्टाव्या हौशी मराठी राज्यनाट्य स्पर्धेत इम्युनिटी या नाटकाचा आढावा आपण ऐकला. लेखन होतं कविता घारे बागलकोटे यांचं.